नमस्कार, मी उज्ज्वला पाटणकर भागवत. Maze Likhan aani mazya sumanakruti या माझ्या यूट्यूब चॅनलला रसिक श्रोत्यांचे खूप खूप स्वागत. या पुष्परचना मी चांदणी, सीता, अशोक, दोन प्रकारचे चाफे, खुरी या पुष्पांपासून साकारल्या आहेत. तर ऐकूया त्यावर हे सुंदर काव्य. काव्य शीर्षक आनंदास. सुखावून तो हिंदोळा झुलतो, आनंद आरूढ हिंदोळ्यावरी. दृष्ट न लागो आनंदास त्या, तीट लाविते तया काजळी. सांजवेळी सावळा साचतो, आनंद मजसी गवसला. पाहुनी तयास मुखीचा रंग गुलबट गोड खुलला. सांग कसे असे जाहले, आनंदे आनंदास कवळिले. भोवतीच तो घुटमळला अन, दुःख हलकेच तेथून निसटले. हिंदोळ्यावरी स्वार होऊनी आनंदराज इथे स्थिरावले. स्थिरावता असे आसपास ते, दुःखही नेत्री हळूच हसले. हासताना दुःख असे हे, आसू सुखेच ओघळले. ओघळता आसू हिंदोळी, आनंदून आनंद झुलले. सांज वेळ ही साजिरीशी, संथ संथ काजळते. काजळीत त्या सांजे संगे, आनंदमुखी प्रकाशिते. दूर तेथे उभे दुःख ते, दूर तेथे उभे दुःख ते, मजसाठी का सुखावते. रंग बदलती सांग कसे हे, सांज वेळ का सावळते. सुखावून झुले हिंदोळा, हिंदोळी आनंद आरूढे. दृष्ट न लागो आनंदास त्या, तीट काजळी तया लाविते. दृष्ट न लागो आनंदास त्या, तीट काजळी तया लाविते. धन्यवाद. अशाच आणखीन पुष्परचना पाहण्यासाठी आणि सुंदर सुंदरशा अशा काव्यरचना ऐकण्यासाठी Maze Likhan aani mazya sumanakruti या माझ्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरपूर शेअर करा.